चला बरं जेवाय.
पुन्हा जेवले आता हे जवळच वाटायचं नाही मला. जेव घे.
लयच बाहेर पोळायलंय. चला बरं जेवाय.
कुठे जेवायचं?
का?
बोला मोबाईल बघ ना.
हो, गुलाब राधे कृष्ण काका.
बाहेर का जेवाय?
बस वाटायचं का?
तुला आता.
दुसरे पडले, आरती पडले.
जय श्रीकृष्णा, राधे राधे. पॅकिंगचं काम चालू झालं का जेवण? तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. आपलं पॅकिंग चालू आहे, येसूर भरायचं. पॅकिंग चालू येसर.
धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्हला लाईक करा. ही पॅकिंग. धन्यवाद तुम्ही लाईव्हला लाईक केल्याबद्दल. कुठून पाहता सांगा बरं. आपला मसाला पॅकिंग. मराठीतून कमेंट करा, इंग्लिश नाही येत. पुणे, बरं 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 बरं, ओके ओके. पुण्याचे दादा आहेत का ताई? ओळखू येत नाही मला नाव. अशी पॅकिंग सुरू आपली, हात हातानं पॅकिंग सुरू आहे. आता पॅकिंगची मशीन लावायची, वजन केलंय, पॅकिंगची मशीन लावायची आता. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. जरा बोर झालं की लाईव्ह व्हायचं, कंटाळा आला की पत्र्याचं घर आहे, लय गरमत आहे. आता काय पॅकिंग चालू आहे आपली. कोण आहे ते? स्वामी समर्थ. कोण ओळखूच येत नाही आता. नाव काय सांगा. माझा पाणी दे की मला. आता पॅकिंगच करते आधी, ठेवायला जागा ना.
तुला पाणी?
हम्म, आहे.
हम्म हम्म वाचव का आत्ती का काय? काय नाव?
साईशा.
साईशा. बरं, नमस्कार साईशा.
पुणे. स्वाती आहे मी.
हम्म
इथं दिलंय साईशा लिहिल्यानंतर स्वाती आहे मी म्हणते.
स्वाती का? बरं बरं, ओळखीची वाटायली मला स्वाती. मग एक वेळेस आलती ना ताई तू लाईव्हला आलती ना? ही पॅकिंग आपली छान आहे का नाही पॅकिंग? एकदम मस्त. जेवण झालं का स्वाती? जेवण झालं का? स्वाती काय चाललंय?
पण खरं नाव साईशा आहे.
साईशा नाव आहे होय? मी म्हणते स्वाती. बरं, जे असन ते असन ताई, काय जे असन ते. आपल्या पुण्याला चलन काही पॅकिंग? आपल्या पुण्याला माल येतोय ह्यो, इथून ट्रॅव्हल्सनं जातोय, पुण्याला माल येतोय ह्यो. हॉटेलवाल्यासाठी खूप चांगला आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. काय आता मला कमेंट वाचता वाचायला येत नाही, चष्मा घ्यावा लागल. चष्मा लावून कमेंट वाचावं लागल.
हा आता ओळखीलं ओळखीलं ओळखीलं. स्वाती तुझं कसं दुकान चाललंय सांग बाय. आता ओळखीलं तुला मी, आता ओळखीलं. कसं दुकान चाललंय सांग. चांगलीच का तिकडे गेल्यावर? बरं झालं बिडातून गेलीस, लय येऊन लागतंय. स्वाती आता ओळखलं मी तुला, हाय का नाही? हा हो हो हो. <laughs> बरं झालं यानं तरी भेट झाली स्वाती तुझी माझी, नाही तर भेटत झाली नसती. येतीस आणि मुकाट्यात जातीस. असली पॅकिंग नेतात का? असली नाही पॅकिंग, सुटा नेतात तुम्ही. आता तसली पॅकिंगच आहे का? बरं बरं बरं. काय घेतात तिथं? कशा दुकान टाकली बॅगीची? चष्मा घालायला लागतो मला सारखाच. तोंड सगळं गरगटून गेलं ह्या पिठाने. स्वाती दुकानातच आहे का आता? स्वाती आमची फुगडी बघितली का सासूबाईची आणि माझी पैठणची फुगडी? तुमचे सगळे व्हिडिओ असं आहे का? सासूबाईची आणि माझी फुगडी बघितलीस का मग? छान सासूबाई फुगडी खेळले, आम्ही दोघी फुगडी खेळत पैठणमध्ये. तर तुझे व्हिडिओ आहेत का चालू काढायचे का नाही? लय लोक पैसे उचलायला लागले, आपल्यालाच काही येईना आणि कळाना बी काही. कुणाकोण जावा नीट करून घ्यावा ते.
काय म्हणाली स्वाती? हो ना, ते जोडताच येत नाही आपल्याला आणि काय करा, पैसे येणार तर. म्हणून तर झालं सगळं उडून बिडी वाटाणा, चालू बिठी वाटाणा असं झालं. पडली काय? पडलीस?
ते हे नाही का कापल्याला वांग, त्याचा पाय पडला, मला वाटलं उंदीरवर पाय पडला.
हं. उंदीरच डायरेक्ट बाई.
हम्म.
हा बरं बरं, हसलीस होय. बरं, ओके ओके, हसून खिळून जिंदगी जगा. जाऊ दे, मी बी हसून खेळून जगते.